गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघतच असताना लंडनचा ब्रिज जी की आला आपल्या baramati मध्ये TC college जवळ 8 नंबर ग्राउंडवरती. आणि आता आपण इथं आतमध्ये जाणार आहे आणि बघणार आहे कसं आहे काय सगळं तुम्हाला दाखवतो.
पुढे नका काढू, नका काढू, नका काढू.
आणि मित्रांनो इथं तिकीट आहे बघा 80 रुपये. इथं तिकीट काउंटर आहे, इथून 80 रुपयाचे तिकीट काढतात, सगळी सगळी काढतात. आणि आपल्याला तिकीट नाही बघा, तुमच्या समोर चाललो बिना तिकीट. तिकीट तिकडे तिकीट काउंटर, आपण डायरेक्ट चाललो. तुम्हाला दाखवतो बा सिक्युरिटी येते. बाय, एक फोन लावायचा, फोनवर जिथं नाही तिथं आपल्याला एंट्री भेटते. चाल तुम्हाला दाखवतो. आणि इथं आतमध्ये जायचं चालू मध्ये तुम्हाला दाखवतो, नाही तर म्हणताना कट करून हे केलं. बघा, काढलं का तिकीट, काढलं का तिकीट, होय, काढलं का तिकीट?
जागेवर तिकीट असते, फोन एक आणि जागेवर एंट्री.
हा
हा.
हा, मी कट बीट काय मारला नाही व्हिडिओ मध्ये, सगळं आपलं बघा. असा लंडनचा ब्रिज आहे ही आणि आतमध्ये city तुम्हाला सगळं दाखवतो. ह्याचा सुरू होण्याचा टायमिंग आहे संध्याकाळच्या 5 वाजता सुरू होतं आणि 10च्या आसपास बंद होतं. यायचं असलं तर तुम्ही या, तसं भारीच आहे. तुम्हाला दाखवतो city आतली
आपण ह्याच्या ब्लॉग काढला
city, London city बघा अशी लय मस्त केलंय बघा त्यांना. असं बसायला येते मागं यावं असं, म्हणजे रिअल मध्ये आपण लंडनला आल्यावर आणि इथं आल्यावर फील होतं सगळं तसंच आहे बघा. इकडं दुकान विकान असल्यावर सगळं सगळं डिझनी लँड
काय गार
बघितलं.
खूप छान अशी city आहे. आणि तुम्ही
फक्त लोकेशन एन्जॉय करा मित्रांनो, किती भारी बघा
हे बघ, हे बघ, तिकडे चल, तिकडे चल, आतमध्ये चल, जागा आता आता जागा आतमध्ये चला, आपण काढलं इथलं.
सगळं एकदम London city मध्ये आल्यावर वाटतं आतमध्ये आल्यावर. आणि इथे सेल्फी पॉइंट, जिथे की आपण सेल्फी काय काढणार नाही, ह्याच्या आधीच काढलं तर ह्याच्या अगोदर पण इथं आलतो. आणि ह्या साईडला बघा. चला आता सिंहासनावर बसतो मी माझ्या. इकडं ए तू सर, तू नाही वाघ, इकडे एक वाघ, इकडे एक वाघ, आणि मधी असं माग महल असल्यावर दिसतंय खरं खरं. फोटो काढण्यासाठी बा किती भारी भारी लोकेशन इथे आहे. London city सगळं फोटो वगैरे काढण्यासाठी लईच भारी भारी लोकेशन येतं, नक्की विजिट करा.
मला पण माहिती नाही याचं नाव.
आणि इथं एवढं एकच नाही तर अजून पण आहे, तुम्हाला सगळं दाखवतो.
आम्हाला आम्ही जास्त एक्सप्लोर करत नाही.
बघा कसा दिसतोय लागा वाघ. आणि इकडे पण अजून हा
महत्वाचं म्हणजे सूर्यच महत्वाचा भाग आहे, है का नाही?
आपण याचा वाघ आहे. इथं बघा रिअल मध्ये मी इथं बसल्यावर वाटतोय, हे असल्या महल मध्ये बसल्यावर वाटतोय इथं, माहित आहे का?
आणि चीता वारंवार
हो, खेळत पण दिसतंय तसंच रिअल मध्ये, रिअल मध्ये.
वाटतंय रिअल मध्ये वाटतंय बरं का पण.
हा हा
हो का, हे बघा की व्हिडिओ तर तुम्ही बघू शकता, इतकं रिअल वाटतंय म्हणलं.
हा, रिअल मध्ये इथं बसल्यावर वाटतंय. अशी सगळेजण येतात
बाबो, काय विषय नाही, सगळं मोफत मध्येच आहे सगळं.
इकडे. सेल्फी तसलं गोल गोल फिरतं, 360 डिग्री व्हिडिओ बनवतं ती.
मध्ये एक आहे,
आणि इकडल्या साईडला वाघाचं मोठं, तिथं बसून फोटोज काढायचे, व्हिडिओज काढायचे.
जाऊन दाखवतो काय काय मस्त पैकी ठिकाण वगैरे.
आणि ह्या साईडला सगळं खायचं, ही ती लहान मुलाला काय पाहिजे असते, लेडीजला काय पाहिजे असतं, कानातलं नाकातलं, ही ती ती सगळे खेळणं बिळणं बारक्या पोरांचं.
आता आपण एंट्री घेतली इकडं. आता इकडं सगळं खायचं वगैरे
बा कसं आहे काय नक्की तुम्हाला आवडलं तर नक्कीच सांगा मला कमेंट करून कसं आहे. मला तर मी गेल्या वेळेस पण आलतो, आता पण आलोय, मला भारी वाटलं.
आपण फुकट फुकट नाही जायचं.
तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा हे सगळं. इकडे बघा अशा वेगवेगळ्या गेम्स आहेत. बॉलने हाताने असं मारायचं आणि पाडायचं सगळं ग्लास. इथं बाण बिन मारायचा असला कोण लय निशाणेबाज असला त्यासाठी. इकडं तसलं बटाट्याचं काहीतरी करतात. इकडल्या साईडला रिंग टाकायची, लयच काय काय होतं. युट्यूब वरती हा तसला असा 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 असं फिरतो ती, हा तसलंच काहीतरी आहे.
झोका आहे एका प्रकारचा, मग झोका तसलाच असतो की.
इकडे आहे ट्रेन, सगळं 5 वाजायच्या पुढं चालू होतं. इकडं आतमध्ये येऊन जर तुम्हाला भूक बीक लागली तर इकडं खाण्याचं पण नियोजन आहे, पण ह्याला वेगळे पैसे द्यावे लागतात. <laughs> हे बा मित्रांनो, ही जी आहे ना असं वरती जातं खाली येतं, हे सगळं इकडं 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 होतं तसलं लय.
कॉलच्या तिकडे आहे प्रमोशन. आता सध्याला वय
ह्याचा पण मी बघितलं होतं, पार वर जातं.
कोणी
डोकं चक्राचे काम आहेत, ह्यात बसायचं म्हणलं यात काय आपण बसणार नाही.
करा.
तसल्या आकाशी पाळण्यात नाही तर ब्रेक डान्स मध्ये बसू. इथं हाय बंद आहे, तर आपण चालू करायला लावू आपल्यासाठी. चला इकडे बघा आकाशी पाळणा लय बाला मोठा. ओ चिको इथून तिकीट काढतात. हो, त्यांनी तिकीट काढून चालल्यात.
त्यांनी काढले तिकीट, पण आता आपण फ्री मध्ये जायचंय.
ह्यांना इथून तिकीट काढले न तिकीट काढल्याच्या नंतर गेल्यात.
तसं नसतं मित्रांनो, तिकीट बिकीट काढून.
<laughs> आता मी तुला बिना तिकिटाला नेतो.
<laughs>
अखेर म्हणून लागा तुम्ही सगळं फ्री मध्ये फ्री मध्ये सांगताय.
मग विषय आहे का?
नाही ती फक्त आमच्यासाठी मित्रांनो. तुम्हाला यायचं असलं तर इथं तिकीट काढावं लागेल, तिकीट काढूनच या. चला जाऊ आपण. ह्यात बसायचं का तुला?
चल बस. अरे बसवलं ना आता.
बर चला. तिकीट काउंटर पार तिकडल्या साईडला, तिकीट काउंटरकडे बघितलं सुद्धा नाही आपण.
मित्रांनो, तिकीट बिकीट काय काढलं ना, जागेवर आतमध्ये चाललो.
ए, चल बाबा, म्हणलेलं ब्रेक डान्सर मध्ये बसवणार, गोल गोल फिरतो त्यात. आणला भाऊला. ए कुठल्या मधल्या ह्याच्यात बसू?
ए कुठं बसायचं बाई?
थांब, कुठल्या तर बसलं तरी सेमच आहे. ये इकडं.
कौन से में बैठू?
बस बस.
हा.
आहेत बस.
आहेत का? एकत्रच बसू, लय लांब लांब नको.
यस, लांब लांब नका.
हा, और किसी को बैठना है क्या? वो देखो, उनको बैठना है, उनको बिठाओ.
तर मित्रांनो, आपण आलोय फायनली, इथं बसलोय आणि ही खतरनाक भिंगणार आहे
क्या नाही बा, कोणच नाही. हे मागणं ही तिकीट काढायचं चाललं तर तिकीट
असं गर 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 गर.
तिकीट काढायचं चालल्यात, पण आपल्याला काय तिकीट तिकीट मित्रांनो.
तिकीट लागतच नाही ना.
आता त्या पलीकडल्या जाऊन बसायचंय.
आता
इथं तिकीट काढतात, बैलांना तिकीट काढतात.
तिथं तिकीट काढते तो का तिथं महाग दिसते ना डोक्याच्या माग.
आणि भारी वाटतंय का नाही ती पण कमेंट करून सांगा. असं नाही की प्रमोशनसाठी फक्त आपण भारी म्हणतोय, रिअल मध्ये ही भारी आहे सगळं.
100%.
या बघा, तिकीट काढून आता आले बघा इकडं पोरं पुरी सगळी.
मला धावतो, पब्लिक यायला लागली, पण जाऊ दे, आपल्याला कोणाला फरक पडत नाही. आपण आपल्या आपल्या गंमत मज्जेत आहे.
<laughs> पुणे सुपरस्टार.
ये
इकडे दुसरी लेकरं आल्या ती, आणि इकडं आम्ही दोन लेकरं बसलोय.
आम्ही गरीब लेकर आहे फक्त,
आम्ही गरीब लेकर आहे बाबा, आपण लय पैसे उडवत नाही बघा. बिना पैशाचे इथं पण आलोय बसायला.
बिना पैशाचं
पैसा आपण उडवत नाही मित्रांनो, तुम्ही पण उडवत जाऊ नका.
तसं बिलकुल नाही.
<laughs> गरीब गरीब पोर आहे आम्ही.
गरीब आहे आम्ही आव,
इकडे ही बघा पैशावाली पैसे बिशे भरून तिकीट काढून आल्या. तर तसं आम्ही आलोय का?
पण आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे.
आपण गरीब माणसं आहे आधीपासून. मित्रांनो, आता हे थांबलंय, चालू करायला सांगू का?
केलं शब्द आता नाही केलं आता मी.
चालू करा. त्याला सांगितलं, हात तर केलाय त्याला.
तर आता काहीतरी तसलं वायरिंग सायरिंग करत बसलंय ती.
टाकतय काहीतरी, बटणं बिटणं दाबतय, वायरी टाकतय, चालू करतय.
तिकडून मागून येतात ना ती सगळी तिकीट काढून येतात.
हा, जेवढी मागून यायचं सगळी
आम्ही इकडून जागेवर एंट्री मारली त्या माणसापासून.
होईल का? सगळ्यांनी इकडून मागून एंट्री केली, आम्ही तिकडल्या साईडने एंट्री केली.
आणि आम्ही जागेवर तिथनं एंट्री केली.
कस काय?
सोचने वाली बात नाही आहे.
लईच बेकार झालं रे. लईच बिंगत आहे, लईच बिंगत आहे मित्रांनो, माझं डोकं बिंगायला लागलं.
कर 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 चक्री, एकदम चक्री आहे.
भारी.
फायनल मित्रांनो, थांबलं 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 थांबलं.
हा, थांबलं थांबलं थांबलं. डोकं भिंगलं माझं सगळं.
ह्याचं डोकं भिगलंय, माझं नाही बरं का.
सकाळ काही खाल्लं नाही त्यातून. अरे खोल म्हणा त्याला, भैया खोलो.
खोललं नाही येऊन.
आता पलीकडल्या ह्यात बसायचंय का नको मला ती पंचायत पडले, डोकं भिंगलंय माझं सगळं. चला मित्रांनो, ते खेळलो, त्यात बसलो, ते डोकं असं भिंगायला लागलंय. ह्या पाळण्यात काय बसलो नाही, तसंच घरी चाललो आता.
तर मित्रांनो, आपण घरी जाऊया.
जातो आता घरी. चला, व्हिडिओ जर आवडला असेल, लोकेशन जरी आवडला असेल तरी लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ नंतर
Bye bye.
मला आता जास्त बोलायची गरज नाही, ते त्याच्या व्हिडिओ बोललाय.
<laughs>